लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने स्थापित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समिती अंतर्गत काम करणाऱ्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी राजकीय जाहिरातींचे पूर्व प्रमाणीकरण व संशयित पेडन्यूजबाबत अत्यंत काटेकोरपणे काम करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये जिल्हा माहिती कार्यालयात लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने माध्यम कक्ष व जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समितीचे कार्यालय स्थापन करण्यात आले आहे. याच कार्यालयाला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी भेट देऊन माध्यम कक्ष व संनियंत्रण समितीच्या कामकाजाचा आढावा घेतला. याप्रसंगी ते मार्गदर्शन करत होते. यावेळी माध्यम कक्ष नोडल अधिकारी सदस्य सचिव सुनील सोनटक्के, क्षेत्रीय प्रचार अधिकारी तथा समिती सदस्य अंकुश चव्हाण, प्रचार सहाय्यक अंबादास यादव, जिल्हा माध्यम विस्तार अधिकारी रफिक शेख, समाज माध्यम तज्ज्ञ तथा समिती सदस्य श्रीराम राऊत, अप्पा सरवळे, धुळाप्पा जोकर, सचिन सोनवणे, कासिम जमादार, सुभाष भोपळे, RB Tarawale, Milind Bhingare, Dilip Kokate, Sharad Nalawade यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, निवडणुकीमध्ये माध्यम कक्ष व माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समितीची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. माध्यम कक्षाच्या माध्यमातून निवडणुकीची सर्व माहिती प्रसारमाध्यमांना वेळेत व व्यवस्थितपणे गेली पाहिजे. तर समितीच्या माध्यमातून निवडणूक कालावधीत निवडणूक लढवणाऱ्या राजकीय पक्ष, उमेदवार व अपक्ष उमेदवारांच्या निवडणूक खर्चाच्या अनुषंगाने सर्व प्रकारच्या माध्यमांवर लक्ष ठेवणे, संशयित पेड न्यूजची प्रकरणे शोधून काढणे व राजकीय जाहिरातीचे पूर्व प्रमाणीकरण करण्याचे काम महत्त्वाचे आहे. यासाठी सर्व समिती सदस्य व नियुक्त केलेले अधिकारी कर्मचारी यांनी भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे अत्यंत काटेकोरपणे काम करावे, असे निर्देश त्यांनी दिले. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी माध्यम कक्षाची पाहणी करून इलेक्ट्रॉनिक, प्रिंट व सोशल मीडियावर माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समितीच्या माध्यमातून कशा पद्धतीने नियंत्रण ठेवण्यात येणार आहे याबाबतच्या स्थापन केलेल्या सर्व युनिटची पाहणी केली, तसेच आवश्यक ते बदल करण्याबाबत सूचित केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.